मूव्हीज बघायला सर्वांनाच आवडतात आणि त्यात हॉरर मूव्हीजची आपली एक वेगळीच ओळख आहे. पण अशाही काही मूव्हीज आहे ज्यांना शापित समजलं जातं. मूव्हीच्या शूटिंग दरम्यान होणारे अपघात किंवा दुर्दैवी घटना हे सामान्य आहे, पण वारंवार होणारे अपघात आणि अलौकिक घटना ज्यामध्ये मृत्यूही सामील आहे, या सर्व गोष्टींमुळे एखाद्या मूव्हीला शापित समजले जाते. आज आपण अशाच पाच शापित मूव्हींबद्दल जाणणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या की ज्याने असेच मिस्टिरियस आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला पुढे मिळत राहतील. आणि चला, वेळ न घालवता सुरू करू हा video.
Poltergeist nineteen eighty two ही एक क्लासिक हॉरर मूवी आहे, ज्यामध्ये एका कुटुंबाची कहाणी दर्शवली आहे जिचा सामना एका इव्हिल स्पिरिटबरोबर होतो. पण याच्या निर्मितीनंतर वास्तविक जीवनात घडलेल्या घटनांमुळे अनेकांना हा चित्रपट शापित असल्याचं वाटू लागलं. चित्रपटात बहिणींची भूमिका करणारे को स्टार हिदर ओरुके आणि डॉमिनिक ड्युने या दोघींचाही अकाली अंत झाला. ओरुकेचा चुकीच्या मेडिकल ट्रीटमेंटमुळे मृत्यू झाला आणि ड्युनेची तिच्या एक्स बॉयफ्रेंडने हत्या केली. त्यासोबतच इतर दोन कलाकार जुलियन बेक आणि will Samson यांचे देखील मूव्ही रिलीजनंतर लवकरच निधन झाले. मूव्हीमध्ये आई डायन फ्रँकलिनची भूमिका साकारणाऱ्या जोबेथ विल्यमसनने दावा केला की डायरेक्टरने सेटवर रिअल ह्युमन स्केलेटन वापरले. ते त्यावेळी प्लास्टिकच्या तुलनेत स्वस्त होते. तर काही ऑडियन्सना शंका होती की हे काही आत्म्यांना राग आणण्यासाठी पुरेसे होते. Rosemary's Baby nineteen sixty eight. Ira Levin यांनी लिहिलेल्या कादंबरीवर आधारित आणि एकोणीसशे अडुसष्टमध्ये प्रदर्शित झालेला रोजमेरीज बेबी हा अत्यंत यशस्वी चित्रपट होता. रोमन पोलान्स्कीचा तो अमेरिकन डेब्यूट होता आणि त्याने त्याला त्या काळातील सर्वात विशिष्ट चित्रपट निर्मात्यांपैकी एक म्हणून स्थापित केले. तसेच मिया फॅरोचा फिल्मस्टार म्हणून दर्जा वाढवला. त्यासोबतच ते विचित्र आणि दुःखद मार्गांनी मरण पावलेल्या कलाकार आणि क्रू यांच्या मृत्यूमुळे देखील पीडित होते. एका पार्टीत या मूव्हीचा संगीतकार क्रिस्टॉफ कॉमेडा खडकाळ उतारावरून पडला आणि कोमात गेला आणि नंतर मरण पावला. हे रोजमेरीच्या मित्रापासून सुटका करण्यासाठी कादंबरीतील जादूगारांनी केलेल्या कृतीप्रमाणेच झाले. त्यानंतर रोमन पोलान्स्कीची पत्नी शरण टेटची देखील हत्या झाली. रोजमेरीच्या भूमिकेसाठी शरणने वारंवार ऑडिशन दिले होते, जे फॅरोकडे गेले आणि एका सीनमध्ये तिने बॅकग्राऊंड रोलही केला.
मूव्ही थिएटरमध्ये लागलेली असताना चार्ल्स मॅन्सनच्या फॉलोअरनी शरणची तिच्या राहत्या घरी हत्या केली. त्यावेळी ती प्रेग्नंट होती. या सर्व घटनांमुळे लोकांच्या मनात भीती आणि रस निर्माण झाला, ज्यामुळे मूव्हीला प्रचंड पॉप्युलॅरिटी मिळाली. लेव्हिनने स्वतः सांगितले की मूव्हीबद्दल त्याच्या संमिश्र भावना आहेत. असा दावा केला गेला की त्याने त्याला विशेष फेम मिळवून दिला असला तरी त्या काळात प्रचलित असलेले जादू आणि सैतानवाद यांनी या मूव्हीला लोकप्रिय होण्यास मदत केली. The Exorcist nineteen seventy three. या मूव्हीचा समावेश जगातील सर्वात भयानक मूव्हींमध्ये केला जातो. फिल्म प्रोडक्शनच्या सुरुवातीच्या काळात एक पक्षी सर्किट बॉक्समध्ये उडून गेला, ज्यामुळे मॅकनील कुटुंबाच्या घराचा सेट जळून खाक झाला आणि पुन्हा चित्रीकरण सुरू करण्यापूर्वी नवीन सेटची वास्तविक जीवनातील प्रिस्टकडून शुद्धी करून घेण्यात आली. मूव्ही रिलीज झाला तेव्हा चित्रपट पाहणाऱ्यांमध्ये चक्कर येणे आणि उलट्या होणे सामान्य झाले होते. The exorcist या सिनेमाचा प्रीमियर झाला तेव्हा त्या रस्त्यावरील चर्चलाही विजेचा धक्का बसला, ज्यामुळे क्रॉस जमिनीवर पडला. अशा सतत होणाऱ्या घटनांमुळे या मूव्हीला आजही शापित मानलं जातं. The Omen nineteen seventy six. या मूव्हीला खरंच शापित बोलणे चुकीचे नाही. हा एक हिट हॉरर मूव्ही असला तरी या चित्रपटाशी जोडलेल्या लोकांसोबत झालेल्या घटना भयानक आहेत. या मूव्हीच्या प्रोडक्शन दरम्यान मूव्हीचे लीड स्टार ग्रेगरी पेक यांच्या मुलाने आत्महत्या केली. ते आणि स्क्रीन रायटर डेव्हिड सेल्झर हे दोघेही लंडनसाठी जात असताना त्यांच्या विमानाला विजेचे धक्के बसले. त्याच दरम्यान प्रोड्युसर हार्वे बर्नार्ड रोममधील विजेच्या चकमकीत थोडक्यात बचावले. नंतर स्पेशल इफेक्टचे डायरेक्टर जॉन रिचर्डसन आणि त्यांचे असिस्टंट लिझ मूर यांचा कार ॲक्सिडेंट झाला आणि मूरचं शिर धडापासून वेगळं झालं. ही घटना ओमेनच्या सर्वात भयानक सीनपैकी एकाप्रमाणे दिसत होती, ज्यामध्ये अशाच प्रकारे शिर धडापासून वेगळे होऊन जमिनीवर पडते. एवढेच नाही तर मूव्हीच्या ॲनिमल ट्रेनरचाही रहस्यमय पद्धतीने मृत्यू झाला.
अटूक.
हा एक हॉरर चित्रपट नाही, परंतु असा चित्रपट जो इतका शापित आहे की मानले जाते तो कधीही बनणार नाही. या मूवीची स्क्रिप्ट जो वाचतो त्याची मृत्यू होते. इतका भयानक शाप या मूवीसोबत आहे. कॅनेडियन रायटर मार्डेक रिचलर यांच्या एकोणीसशे त्रेसष्टच्या दी इनकॉर्पोरेबल अटूक नावाच्या कादंबरीवर आधारित या मूवीची स्टोरी आहे. अटूकचा शाप विशेषतः विचित्र आहे, कारण कादंबरी स्वतःच कोणत्याही अशुभ किंवा अलौकिक गोष्टींबद्दल नाही. या चित्रपटाच्या भूमिकेसाठी पहिलं सिलेक्शन केलं गेलं कॉमेडियन जॉन बेलुशी यांचं, पण ड्रग्सच्या ओव्हरडोजमुळे त्यांचा अकाली मृत्यू झाला. त्यानंतर प्रोड्युसर्सनी कॉमेडियन सॅम किनिसन यांच्याशी संपर्क साधला, ज्यांचा नंतर दारूच्या नशेत ड्रायव्हिंग अपघातात मृत्यू झाला. म्हणून त्यांनी हा भाग जॉन कँडीला ऑफर करण्याचा निर्णय घेतला, ज्याचा स्क्रिप्ट मिळाल्यानंतर काही महिन्यांत हार्ट अटॅकने मृत्यू झाला. तो भाग नंतर क्रिस फार्ले यांच्या समोर आला आणि तो देखील ड्रग ओव्हरडोजमुळे मरण पावला. अगदी अनोळखीपणे फार्लेने मरणाआधी स्क्रिप्टची एक कॉपी एका मित्राला दिली होती, ज्याला वाटले की या भूमिकेत इंटरेस्ट असेल. तो मित्र म्हणजे फिल हार्टमन. फार्लेच्या मृत्यूनंतर पाच महिन्यांनी हार्टमनला त्याच्या पत्नीने गोळ्या घालून ठार मारले. त्यानंतर या मूवी स्क्रिप्टला बॅन करण्यात आले.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ आम्हाला तुमच्या लाईक्स आणि कमेंटद्वारे जरूर कळवा आणि पुढच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी शैलेश, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्तासाठी नमस्कार.